धनदांडग्यांच्या घशात शाळा घालायचा आहेत असा आरोप काँग्रेस आमदार Bhai Jagtap यांनी केलेला आहे. तर सरकारला झेडपी शाळा बंद करायच्या आहेत असा आरोपच काँग्रेस आमदार Yashomati Thakur यांनी केलेला आहे. तर शाळांच्या दुरुस्तीचा प्रयत्न करणार असल्याचं शिंदे गटाचे आमदार Pratap Sarnaik यांनी म्हटलेलं आहे. तर आम्ही राज्यभरातल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमधली सध्याची स्थिती, तिथली दुरवस्था तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. काही ठिकाणी गळकी छप्पर आहेत, तुटल्या फुटक्या भिंती आहेत, काही ठिकाणच्या तर शाळा अक्षरशः धोकादायक झालेल्या आहेत. हे सगळं वास्तव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. या संदर्भात विरोधकांनी नेमकं काय म्हटलंय आणि त्याला सरकार पक्षाकडून आमदारांनी काय म्हटलेलं आहे ऐकूया.
या सगळ्या सरकारी शाळा बंद करायच्या. माझी माहिती अशी आहे जी तुमच्याकडनंच मिळालेली आहे, अनेक शाळांमध्ये गळती आहे. त्यांचं काम नाही का? या शाळा जर बांधल्या गेल्या तर त्याची डागडुजी, त्याच्या बाबतीमध्ये होणाऱ्या ज्या अडचणी त्या दूर करायला पाहिजेत ना त्यांनी. त्याच्यासाठी बजेट आहे. जेव्हा आपण शिक्षणाचा अधिकार हा जेव्हा काढला त्यावेळेला वाडी तिथे शाळा असेल, गाव तिथे शाळा असेल किंवा तत्कालीन सगळ्या ज्या काही आपण हे केल्या सुविधा त्या द्यायला हव्यात. परंतु हे सरकार पूर्णतः फक्त आणि फक्त धनदांडग्यांच्या दावणीला बांधलेलं आहे आणि या सगळ्या शाळा बंद करून त्यांना धनदांडग्यांच्या घशात घालायचं.
PDC मधनं पैसे देऊन, जिल्हा परिषदेला पैसे देऊन त्या शाळा दुरुस्त केल्या पाहिजे आणि गोरगरीब जनता त्या ठिकाणी गेली पाहिजे. पण आता यांनी शाळाच बंद पाडायचं ठरवलेलं आहे. प्रायव्हेट लोकांना ते लोक शाळा देणार आहे आणि शाळा ची सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे फीची पण किंमत वाढणार आहे. तर जनतेनं कसं काय शाळेत जायचं? जो अधिकार आहे, राईट टू इक्वॅलिटी, हा मोठा हिंड्रन्स याच्यामध्ये नक्की येईल.
तिचं खरोखर कौतुक करतो की अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा ह्या विधिमंडळाचे अधिवेशन चालू असताना त्यांनी दाखवले आणि आमच्या सारख्या लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास या गोष्टी आल्या. त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना सुद्धा त्या बाबतीतली कल्पना निश्चित असेल, परंतु आता शाळा चालू झालेल्या आणि शाळांमध्ये जर असं गळती होत असेल, आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळा एवढ्या चांगल्या आहेत, एवढ्या सुंदर आहेत, एवढ्या सुस्थितीत आहे असं भाष्य करत असतो, किंबहुना आमच्या कडे येणाऱ्या पालकांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये किंवा महापालिकेच्या शाळांमध्ये प्रवेश घ्या असं सांगत असताना जर अशा पद्धतीनं जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये गळती लागलेली असेल तर चुकीचे आहे. अशा गोष्टींची ताबडतोब खबरदारी घेऊन त्या शाळा सुस्थितीत कशा आणता येईल यासाठी मी प्रयत्न करेन.
Zee 24 Taas.